नमस्कार मंडळी, the Riya's kitchenमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. आज आपण एक वाटी रव्यापासनं साउथ इंडियन नाश्ता बनवणार आहोत. एकदम खमंग आणि खुसखुशीत नाश्ता बनवणार बनवणार आहोत आणि इन्स्टंट बनतो. त्याच्यासाठी आपल्याला काही भिजवायचं वगैरे काही काम नाही आहे. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीकडे वळूया. इथं आपण आता गॅस ऑन करून घेऊया. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं मी कढईमध्ये वन स्पून तेल ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यात राई जिरं तडतडायला लागलं की थोडं हिंग टाकूया चुटकीवर, कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याला बी छान तडतडू द्यायचे, आपल्याला उपमा फ्लेवर आणायचा आहे. इथं मी जिंज जिंजर किसून घेतलेलं आहे आणि थोडी हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. व्यवस्थित चांगलं तेल मध्ये कलसून घ्यायचं आहे. आता मी इथं एक वाटी रवा घेणार आहे, तर मी इथं दीड वाटी पाण्याचा वापर करते. चवीनुसार नमक ॲड करूया. मी इथे थोडं चिली फ्लेक्स ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मुलांना खूप छान लागतं. आणि जर तुम्ही मुलांसाठी तर हा ब्रेकफास्ट बनवत असाल टिफिन वगैरेसाठी, तर तुम्ही हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. आपल्या पाण्याला ना उकळी येऊ द्यायची खूप छान, जेणेकरून जे आपण साहित्य टाकलेलं आहे ते पाण्यामध्ये छान कलर सुटायला पाहिजे, कारण की नंतर आपण रवा टाकतो तर सर्व पाणी रवाच ऑब्झर्व करून घेतो. इथं जर तुम्ही रवा टाकताच गाठी होत असणार तर तुम्ही एकदम स्पीडला किंवा याच्याने पण विस्करने बी तुम्ही पटापट चाळू शकता, त्याच्याने पण गाठी होत नाही, पटकन मिक्स होतं. बघू शकतात आपल्या रव्याला एकदम चांगलं शिजू द्यायचं आहे. सेम आपल्याला उपमा टाईप बनवायचं आहे. बघू शकतात तुम्ही स्पूनने इझी खाली पडत नाही आहे, म्हणजे आपला चांगला शिजून झालेला आहे. आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता आपण इथे एक वेगळी चटणी बनवणार आहोत, थोडी साउथ इंडियन टाईप. मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, अगदी थोडेच आहेत. आता त्यांना आपण नॉर्मल भाजून घ्यायचे आहे, आपल्याला जास्त असं भाजायचं काम नाही आहे. नॉर्मल एक ते दीड मिनिट भाजलेले आहेत मी मीडियम फ्लेमला. आता त्याच्यात आपण कांदे ॲड करून घेऊया. आपण इथं टोमॅटोची चटणी बनवतोय.
वेगळ्या पद्धतीने, ते साऊथ इंडियन लोक बनवतात त्या पद्धतीने. इथे मी दोन हिरवी मिरची, एक किलो एक इंच आलेचं तुकडं टाकलेलं आहे आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. बघू शकतात तुम्ही. आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे जोपर्यंत सर्व सॉफ्ट होतं तोपर्यंत. थोडं कढीपत्ता आपलं चटणीचं भाजून झालेलं आहे, ते गार होतं तोपर्यंत आपण आता मेंदू वडे बनवून घेऊया. हे पीठ थोडं मळून घ्यायचं आहे, त्याच्यावरती थोडी पापडी टाईप येऊन जातं म्हणून.
मेंदू वडे बनवताना आपण सोडा, इनो, बेकिंग पावडरचा कशाचाच वापर नाही केलेला आहे, तरी पण एकदम खुसखुशीत बनतात.
जर तुम्ही मेंदूवडे बनवत असाल आणि हाताला लागत असणार तर थोडं तुम्ही ऑइल लावून घ्यायचं आहे हातांना. मी तर काहीच नाही लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही खूप छान प्रकारे बनत आहेत आपले मेंदूवडे. बघा, मी तुम्हाला व्हिडिओ स्पीड न वाढवता दाखवलेलं आहे. इथं माझे सर्व मेंदूवडे बनवून झालेले आहेत, बघू शकता जवळ जे आपण चिली फ्लेक्स, जिंजर, मिरची वगैरे त्यांचा टेस्ट पण छान उतरलेला आहे आणि दिसतात पण ते खूप छान. इथं तेल गरम झालेलं आहे. इथं आपल्याला हाय फ्लेमलाच तळायचे, लो फ्लेमला तळले तर हे तेलामध्ये मुळू शकतात किंवा विरघळू शकतात. हेच काम आपल्याला स्पीडला करायचं आहे. आणि यांना स्टार्टला तर डायरेक्ट स्पून वगैरे लावायचंच नाही आहे, कारण की यांच्यातले जे बुडबुडे कमी झाले की आपोआप समजतं की आपले एका साईडने मेंदूवडे तळून झालेले आहेत. मग पलटी करायचे. बघू शकता तिथं माझी पहिली बॅचमध्ये तीन मेंदूवडे मी तळलेले आहेत. आता चार टाकूया परत. बघू शकता स्टार्टला खूप बुडबुडे येतात तेलाचे आणि जसे खालून तळले जातात तर आपोआप बुडबुडे कमी होऊन जातात. जर तुम्हाला तळायचं नसेल तर तुम्ही शालो फ्राय पण करू शकतात, एअर फ्राय पण करू शकतात. बघा, मी इथं सर्व मेंदूवडे तळून घेतलेले आहेत. जर तुम्ही ऑइली वगैरे खात नसणार ना, तुम्ही एअर फ्राय पण करणार ना तरी खूप छान लागतात. आणि कमी ऑइल खायचं असेल तर तुम्ही शालो फ्राय केले तरी चालेल. इथं माझे सर्व मेंदूवडे तळून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण चटणीला तडका लावून घेऊन, जे मी मगाशी भाजलेलं होतं चटणीचं ते मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे नमक ॲड करून. आता आपण तडका लावून घेऊया. आहे की नाही आपला इन्स्टंट साऊथ इंडियन नाश्ता रेडी. किती छान आहे आणि किती साधा आणि सोपा आहे.
आणि यांना मेंदूवड्यांना नुसतं पण खाल्लं बिना चटणीचं तरी पण खूप छान लागतं, कारण की आपण खूप याच्यात जिंजर, मिरची वगैरे, चिली फ्लेक्स वगैरे टाकलेलं आहे म्हणून खूप छान टेस्ट येते.
आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.